नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
धाराशिव मध्ये वादळी वारा आणि अवकाळीमुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका. धाराशिव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. अचानक येत असलेला पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे केळीची पाने फाटत असल्याने त्याचा परिणाम थेट उत्पन्नावर होणार असल्याने शेतकऱ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे हजारो रुपये खर्च करून तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या या बागेतून खर्च निघणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय.
काय होतंय, वादळ वाऱ्यामुळे पानं जे फटतात त्याच्यामुळे ती अन्न बनवण्याची क्षमता आहे ती कमी होते, वाढ थांबते.
हां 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 हां
एक पान फाटलं तर त्याची चार पाच दिवस वाढ थांबते जवळपास.
हां हां.
त्याच्यामुळे ते फटका आतापर्यंत याचा जवळपास रोप सोडून पस्तीस ते चाळीस हजार रुपये एकरी खर्च आला रोपाचे सोडता.
साधारणतः किती खर्च केला तुम्ही आतापर्यंत त्याच्यावर? हां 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 हां. म्हणजे आता किती फटका बसेल साधारणतः तुम्हाला एक वाटतं याचा अंदाज दोन एकरामध्ये तुम्हाला?
आता अजून काय होतंय, अजून अजून पाऊस सांगायलेत, अजून पंचवीस तारखेपर्यंत पाऊस सांगायलेत.
हां
मग आता नेमकं अजून काय काय होतंय, एवढा खर्च करून मनात दुखमुखच आहे ना.
हां हां.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.